माजी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रकांत कवळेकर यांनी कला अकादमीच्या अध्यक्षपदाची अधिकृत सूत्रे हाती घेतली पदभार स्वीकारल्यानंतर कवळेकर यांनी गोव्याच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेला बळकटी देण्याचे आणि स्थानिक कलाकार व युवकांना अधिक संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले ती कला आमचे मुख्यमंत्री असतात त्यांनी त्यांच्याकडे जे कला अकादमी असलेली ते मी माझेकडे सपोर्ट केलेली असा आणि एक जबाबदारी दिली आहे म्हणत की कलाकार अकादमीची जबाबदारी म्हणजे एक बऱ्यातली बरी जबाबदारी असं म्हटले की ह्याच्या पहिली हा जरी वेगळी पद्धत जरी सांभाळलेली जरी असली जर सुद्धा ही जे कलाकादमीचे पद म्हणजे एक वेगळे असा किया सगळ्या कलाकारांची भावना जे असंख्य गोयकारातले कलाका जे कलाकार असतात यांची भावना लक्षात घेऊन म्हणतात मग काम करत असा ते सगळ्यांक विश्वासा घेऊन जे प्रत्येक आर्टिस्ट असले त्यांना प्रत्येका विश्वासात घेऊन म्हणजे हे बरे काम जे सुत जाऊचे माझा प्रमाणिक प्रयत्न असतो एक मला असं दिसता की एक मोठी जबाबदारी जसे पहिली उपमुख्यमंत्री पद सांभाळल्या किंवा अनेक खाते सांभाळली एल ओपी एल लीडो उपोषण किंवा त्याच्या पहिली चेअरमॅनशीप असे अनेक खाते सांभाळले असा पण तकुतल्या त्याच्या पलीकडे व म्हणतो हे जे स्थान असा कला अकादमी म्हणजे एक महत्वाचे जेणेकरून असंख्य गोयकार जे असतात जे कलाकार भाव असे तांकां तेंची भावना लक्षात घेऊन म्हाका एक काम कार्य करपा जाय आनी तांकां न्याय दिवपाचो प्रयत्न करपाक जाय